Kolhapur महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदी राजेश लाटकर यांची आज निवड झाली आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसचे गटनेते इंद्रजित बोंद्रे यांनी राजेश लाटकर यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड व्हावी असं सर्व सदस्यांच्या सह्यांचं पत्र महापौर रुपाराणी निकम यांना सादर केलं. त्यानुसार महापौर निकम यांनी राजेश लाटकर यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड झाल्याचं जाहीर केलं. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीची सदस्य संख्या सेहेचाळीस वर गेली आहे, तर विरोधी काँग्रेस महाविकास आघाडीला पस्तीस जागा मिळाल्या आहेत. त्यामध्ये काँग्रेसला चौतीस आणि ठाकरे शिवसेनेला एक जागा मिळाली आहे. गेल्या आठवड्यात महापौरपदी भाजपच्या रुपाराणी निकम तर उपमहापौरपदी जनसुराज्याचे अक्षय जरग यांची निवड झाली. त्यानंतर काँग्रेसतर्फे विरोधी पक्षनेतेपदावर कुणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. अशा परिस्थितीत काँग्रेसचे गटनेते इंद्रजित बोंद्रे यांनी विरोधी पक्षनेतेपदी ज्येष्ठ सदस्य राजेश लाटकर यांची निवड करावी असं काँग्रेसच्या सर्व सदस्यांच्या सह्यांचं पत्र महापौर रुपाराणी निकम यांना सादर केलं. त्यानुसार महापौर रुपाराणी निकम यांनी Kolhapur महापालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदी राजेश लाटकर यांची निवड झाल्याचं घोषित केलंय. शहराच्या विकासासाठी विरोधी पक्षांचं नेहमी सहकार्य राहील अशी ग्वाही लाटकर यांनी दिली.